तिची आयला हा दूर कस काय निघतोय. तर बघा पूर्ण ब्लॉग आणि लाईक करा. तर सकाळीच मित्रांनो आलतो गुराळा, म्हटलं पहिले हे जोडून घ्या. तर जोडल्यानंतर मित्रांनो नारळ गिरळ फोडून घेतलं बरं का, ठेवलं होतं पण फोडून घेतलं. नंतर म्हणलं हे पैप गिप सगळं सुईनं लावून आहे, पायपा गैपाचं राहिलं सगळं बाजूला आणि हेच गेलं बघ खराब होऊन. घट्ट ऑइल मारायला लागलं खाली, म्हणलं खराब होईल रस, तर याला क्लिअर करून घेतलं आणि मग चालू केलं. उडदाची डाळ आणि उसाचा रस मित्रांनो मिक्स करून याला पूर्णपणे सारून घेतलेला आहे. म्हणजे काय होतंय का हे पुढं लिकेज राहू नये त्याच्यामुळं मित्रांनो याला आहे ना आपलं गुळाचं पाणी टाकून आणि एरंडाचे याने धुवून घेतलं. आणि मित्रांनो लगेच याच्यात रस आल्यानंतर इकडून लगेच खाली जाळ लावला आणि याचं दूर इतकं निघतोय बाबा बाबा बाबा. याच्यात खालून टाकलं तर पाणी मित्रांनो, त्याच्यामुळे हा काळा धूर निघतो. आयाच भाई म्हणे ब्लॉगमध्ये घेऊनच घ्यावं लागेल, घेऊन घेतला मित्रांनो. आणि मग मित्रांनो अशी उकडी आली आणि बेकार, म्हणलं हो आता तेल टाकावंच लागेल, कारण की नंतरून तेल टाकावं लागतं मित्रांनो. तेल गिल टाकल्याच्या नंतर मित्रांनो तेवढं लाईक आणि फॉलो आणि कमेंट करत जा मित्रांनो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.